नमस्कार, मी लंकाताई. माझ्या चॅनलमध्ये मनापासून सर्वांचं स्वागत आहे. चला तर आता मी चाललेली गणपती बघायला. आज गणपती विसर्जन आहे. तर बघा, दीदी पण आलेली मला बघायला, बोलवायला. चला तर भेटूया पुढे. कुठला गणपती बघतोय काय हे तुम्हाला नक्की मी सांगणार आहे व्हिडिओमध्ये. नक्की माझे व्हिडिओ बघत राहा, लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करत राहा. चला, मी इथंच थांबत आहे. गणपती विसर्जन आहे आज. आम्ही आलो गणपती बघायला. बघू शकता.
चालली घरी चालली कशाला दिसली का?
आपण गणपती बघायला आलो तर आपल्याला काय करायचं? एवढी गर्दी झाली गणपतीला. मी इतके वर्ष झाले राहते, पण मी आता पहिल्यांदाच आले गणपती बघायला.
म्हाताऱ्या लेकाला राख्या मी तीन वर्ष संग राहिले, मी नाही कधी राख्या दिल्या. असं नातं बांधायचं नाही का आपलं?
कोणच उचलत नाही बा, काय झालंय काय माहित.